तुम्हाला पिगमेंटेशन आहे का किंवा तुमच्या चेहऱ्यावर डाग आहेत का? तर हे खूप साऱ्या महिलांना हा त्रास होत असतो जेव्हा पण प्रेग्नन्सीनंतर त्यांना पिगमेंटेशन होतं, तर त्या महिलांना खूप जास्त त्रास होत असतो, कारण त्यांचा चेहरा ना खूप डल दिसतो आणि पिगमेंटेशनमुळं त्या एकदम त्रस्त झालेल्या असतात की चेहऱ्यावर पिगमेंटेशन असल्यामुळे चेहरा नेहमी काळपट दिसतो आणि तो पिगमेंटेशनचा जो डाग असतो तो चेहऱ्यावरतीच कुठेतरी असतो आणि त्याच्यामुळे चेहरा खूप डल दिसतो. तर मी एक रेमेडी घेऊन आले आहे, एकदम इझी आणि एकदम इफेक्टिव्ह अशी रेमेडी आहे. तर काय करायचं आहे, दुधाची जी साय असते ती साय घ्यायची आणि त्याच्यामध्ये एक जायफळ घ्यायचं आणि अशा पद्धतीनं ते उगळायचं दोन्ही एकत्र करून आणि त्याचा जो लेप तयार होईल तो लेप जर तुम्ही पिगमेंटेशनवरती किंवा तुमच्या चेहऱ्यावर कुठे डाग आहेत त्याच्यावरती जर अप्लाय केलात तर त्याने खूप छान रिझल्ट येतो. जायफळ आणि दुधाची साय किंवा कच्चं दूध थोडंसं मिक्स करायचं आणि असं त्याचा लेप करायचा, असं उगळून घ्यायची जायफळ त्या दुधामध्ये किंवा साईमध्ये आणि ते तुम्ही अप्लाय करू शकता. आठवड्यातून दोन तीन वेळा जर हा उपाय तुम्ही केला तर तुमचं जे पिगमेंटेशन आहे ते हळूहळू कमी व्हायला लागतं आणि नंतर ते डागसुद्धा एकदम हलके-हलके व्हायला लागतात. आणि रेग्युलरपणे जर तुम्ही हे अप्लाय करत राहिला चेहऱ्यावरती तर चेहरा एकदम क्लिअर व्हायला मदत होते आणि ते दुधाच्या साईमुळे ना चांगला मॉइश्चर पण मिळतो चेहऱ्याला आणि मस्त स्किन होते, एकदम तजेलदार असा चेहरा दिसतो. तर तुम्ही नक्कीही ट्राय करू शकता आणि कमेंट करून सांगा जर तुम्हाला त्याचा रिझल्ट आला तर.